बरड शेवाळा आरोग्य केंद्रात जागतिक स्तनपान सप्ताहाचा शुभारंभ. नांदेड जिल्हा परिषदेच्या सीईओ तथा प्रशासक मेघना कावली यांच्या आदेशानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संगीता देशमुख, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार 1 ऑगस्ट रोजी बरडशेवाळा प्राथमिक आरोग्य केंद्रात 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट जागतिक स्तनपान सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित महिलांना स्तनपान महत्त्व, फायदे, पद्धतीतून मार्गदर्शन व घ्यावयाची काळजी याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. स्तनपान आठवड्यात महिलांसाठी विविध स्पर्धेतून हिरकणी माता पुरस्कार देण्यात येणार आहे, तर बालकांसाठी स्पर्धेतून बाळकृष्ण बालक पुरस्कार देण्यात येणार आहे. यावेळी तालुका आरोग्याधिकारी डॉक्टर संजय मुरमुरे, जिल्हास्तरीय मेंटॉर डॉक्टर गुडे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर SB. Bhise, समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय कानोडे, डॉक्टर अनिता धनवे, डॉक्टर अभय आरेवार, डॉक्टर आशिष बेरळकर, जिल्हा तालुका स्तरावरील डॉक्टर ऐश्वर्या सिरसाट, बीएनओ बेबीताई बनसोडे, पर्यवेक्षक लंकडवाड, ढोले, वसावी, ढवळे, दळवी यांच्यासह आरोग्य केंद्रातील अधिकारी कर्मचारी वर्ग उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी भगवान.